नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. 4 जूनला मान्सून कोकणात येण्याची शक्यता. खेड शहर झालं अस्वच्छतेचं माहेरघर, अनेक ठिकाणी पावसाळ्यापूर्वी झाली नाही नाले सफाई. अलिबाग जिल्हा रुग्णालयाची दुरावस्था, ठेकेदार अभियंता यांचे गळतीकडे दुर्लक्ष. महाड तालुक्यातील नडगाव येथे घरफोडी, सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईलसह 1.5 लाखाचा ऐवज लंपास. खेड न्यायालयातर्फे जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त जनजागृती शिबिर. कोकण किनारपट्टीवर मान्सून सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. येत्या 3 जूनला गोव्यात तर 4 जूनला मान्सून कोकणात येण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येतोय. 2 जूनपासून नैऋत्य मोसमी वाऱ्यांना गती मिळणार असून सध्या अरबी समुद्र खवळलेला आहे, तर दुसरीकडे नैऋत्य मोसमी वाऱ्याचा वेगही वाढल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान कोकण किनारपट्टीच्या समुद्राचा रंग देखील बदलला असून समुद्र किनारपट्टी भागात वेगवान वारे वाहण्यास सुरुवात झाली. साधारणतः तळ कोकणातून महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री होते. 4 जूनला मान्सून कोकणात येण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत असल्याने यंदाच्या उन्हाळ्यात तापमानानं रेकॉर्ड ब्रेक पारा उंचवल्याने अक्षरशः जीवाची लाही लाही झाली. असं असताना पाऊस कधी येणार याची सर्वजण वाट पाहत आहेत. मात्र ही प्रतीक्षा आता संपली आहे. भारतीय हवामान विभागानं मान्सूनबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. मान्सून तळ कोकणात दाखल होईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. सध्या पश्चिम बंगालच्या काही भागात आणि केरळच्या पुढे जाण्यासाठी मान्सूनला पोषक वातावरण आहे. त्यामुळे गोव्यामध्ये 3 जून रोजी, तळ कोकणात 4 जून रोजी तर पुण्यात 6 जून रोजी मान्सून दाखल होऊ शकेल असे डॉक्टर अनुपम कश्यपी, निवृत्त हवामानशास्त्रज्ञ, IMD Pune यांनी सांगितलंय. मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा रविवारपासून दिनांक 2 जूनपासून अधिक बळकट होतील. परिणामी मान्सूनचा वेग चांगला राहील असा अंदाज देण्यात आलाय.
सध्या खेड शहरात ठिकठिकाणी तुंबलेली गटारं पाहायला मिळत आहेत. खेड प्रशासनाचं संपूर्ण दुर्लक्ष झाल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचं चित्र दिसतंय. तहसील कार्यालयाच्या समोरील गटारात अनेक वेळा जवळील हॉटेलमधील उरलेले पदार्थ टाकल्यामुळे प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरते. तसेच प्लॅस्टिकच्या बॉटल गटारात आल्याने प्रचंड प्रमाणात गटारं तुंबतात. याच दुर्गंधीचा सामना येथील ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना आणि स्थानिक नागरिकांना करावा लागतो. शहरातील तळ्याचे वाकण येथे गटार स्वच्छता न झाल्याने तेथे सुद्धा दुर्गंधी पसरले. महाड नाका येथील BSNL ऑफिसच्या समोरील गटार तर घाणीनं भरल्याचं चित्र दिसतंय. या तुंबलेल्या गटारांकडे खेड नगर प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं तिथल्या काही स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करणं आवश्यक होतं, मात्र संपूर्ण शहरात नालेसफाई न केल्याने पावसाळ्यात याचा त्रास स्थानिक नागरिकांना भोगावा लागणार आहे. अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयाला विविध समस्यांनी घेरलं आहे. तेथील ब्लड बँकेच्या इमारतीला गळती लागली. त्यामुळे इमारतीच्या वरच्या बाजूला असलेल्या बांधकामासाठी वापरलं जाणारं पाणी थेट ब्लड बँकेत उतरलंय. ब्लड बँकेच्या फरशीवर साचलेलं पाणी शोषून घेण्यासाठी ठिकठिकाणी गोणपाट किंवा फडकी टाकलेली बघायला मिळत आहे. त्यामुळे तिथे काम करणारे कर्मचारी, अधिकारी यांच्याबरोबरच रक्तदान किंवा इतर कामासाठी येणाऱ्या नागरिक आणि रुग्णांना त्रास सहन करावा लागतोय. या पाण्यातून चालताना पाय घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. या संदर्भात बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. ठेकेदाराचं देखील या बाबींकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. छतावरून येणारं पाणी भिंतीत शिरपून विजेचा धक्का बसण्याची देखील भीती आहे. यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी होते.
आणि तुम्ही मान्य करा, पण तुमचाच एखाद्याचा पाय तुटला.
नाही, आपण केला प्रयत्न.
मी एवढंच बोलतो की तुमचा एखाद्याचा तुटला तर तुम्हाला कोण पैसे देणार?
बरोबर आहे. आपण कंप्लेंट केली आणि
कारण की आम्ही एक आलो, म्हातारकोटाला आला, जो डोनेशनला आला तो पडला नाही.
नाही,
हा आता तुमचाच कर्मचारी पकडा, हा पडला तर याचा खर्च कोणच नाही. It is not your fault. We are not saying it is your fault at all. I am saying this is the condition.
आम्ही कंप्लेंट्स पण टाकल्या आणि आज पण पाठपुरावा केला. आम्ही त्याच्याच मागे आहोत.
माझा वाढदिवस होता, तर त्याच्यासाठी मी रक्तदान करायचे ठरवलेले. तर त्याच्यासाठी मी आलो इकडे सिव्हिल हॉस्पिटलला आणि ब्लड डोनेट करायला. तर ब्लड डोनेट केलं, पण करत असताना अशी एक भयंकर परिस्थितीला सामोरे गेलो मी की एवढं लिकेज आहे इकडे, पाणी आहे की जो डोनेशन करायला येईल त्याचाही जीव जाऊ शकतो, कर्मचारी जे काम करतात त्यांचे जीव जाऊ शकतात, हातपाय मोडू शकतात. ही परिस्थिती आहे इकडे. ही सगळी चादरी आहेत, पाणी पडलेलं आहे सिलिंगमधनं. पावसाळा जसा पाणी पडतो पावसाळ्यात, तसं सिलिंगमधनं पाणी येतं आहे. तर I was really scared आणि मी बोललो की चला इन्फॉर्म करूया ऑथॉरिटीजना की काहीतरी ॲक्शन घ्या याच्यावर आणि काय नाही तर करेक्शन करा, ॲटलिस्ट कर्मचाऱ्यांचे जीव किंवा जो डोनर येतो त्याचे हातपाय तुटायला नको त्याच्यासाठी.
तर आणि असेच ह्या बिल्डिंगी पूर्ण आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असे भरपूर कंपार्टमेंट्स आहेत जिकडे अशी दुरवस्था आहे. म्हणजे खर्च करून, असं नाही की शासनाने पैसे नाही दिले, शासनाने भरपूर पैसे दिलेले आहेत, पण निष्ठ दर्जाचं काम केलेलं असं दिसत आहे. बाकीचं काय सांगू नाही शकत. Thank you.
तंबाखूच्या दुष्परिणाम विषयी ज्येष्ठांनी तरुण पिढी जागृत करणं काळाची गरज आहे असं मत तालुका विधी सेवा समिती खेडचे अध्यक्ष जिल्हा न्यायाधीश वर्ग 1 डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी व्यक्त केलं. खेड तालुका विधी सेवा समितीतर्फे येथील ज्येष्ठ नागरिक संघ सभागृहामध्ये जागतिक तंबाखू विरोधी दिन विषयावर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हा न्यायाधीश डॉक्टर देशपांडे म्हणाले, तंबाखूमुळे कर्करोगासारखे गंभीर आजार होतात. माणसाच्या शरीरातील सर्व क्रियांवर तंबाखूचे दुष्परिणाम होत असतात. सिगरेटचे सेवन केल्याने फुफ्फुसामध्ये अनेक विषारी द्रव्य साचून फुफ्फुसाची क्षमता कमी होते. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ यांच्या व्यसनावर माणसं प्रचंड पैसा खर्च करतात. त्यामुळे त्यांच्या घराची आर्थिक गणित बिघडतं. वैफल्य आणि व्यसनाधीनता या चक्रामध्ये तरुण अडकतो. त्यामुळे नागरिकांनी आजूबाजूच्या सर्व व्यसनाधीन लोकांचे, तरुणांचं या बाबतीत प्रबोधन करणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच अनेक बाबी डॉक्टर देशपांडे यांनी विशद करून सांगितल्या. यावेळी व्यसनाधीनतेच्या विरोधात जनजागृती करण्यात येईल अशी ग्वाही आणि भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघ खेडचे अध्यक्ष आबा निकम आणि सदस्य ओमप्रकाश लठ्ठा तसेच तालुका विधी सेवा समितीचे कर्मचारी SK Joshi आणि सहदेव अंधारे यांनी विशेष परिश्रम घेतले. महाड तालुक्यामध्ये घरफोडी होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. मागील काही दिवसापूर्वी महाड शहरामध्ये तब्बल 7 ते 8 घरफोडी झाल्या होत्या. काल भर दिवसा सकाळच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं नडगाव येथील बंद घर फोडून मोठा डल्ला मारलाय. संजय विष्णू राणे, राहणार साई समृद्धी सोसायटी नडगाव यांचं बंद घराचं कुलूप तोडून चोरांनी सुमारे 1,52,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. संजय राणे हे MIDCतील कंपनीमध्ये सकाळी कामाला गेले होते. तसेच त्यांची पत्नी काही कामानिमित्त कोल्हापूर येथे गेली होती. याचाच फायदा अज्ञात चोरट्याने घेतला आणि चोरट्यांनी आपलं काम फत्त केलं. यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याची चेन, सोन्याचा हार, सोन्याची अंगठी तसेच रोख रक्कम आणि मोबाईल असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरी केलाय. घरफोडी करणाऱ्या अज्ञात चोरट्याचा तपास करणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. याबाबत महाड MIDC police Thane येथे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
माझे नाव संजय विष्णू राणे, साई समृद्धी फेज 2मध्ये राहतो.
मी सकाळी 7 वाजता कामावर गेल्यानंतर ही चोरी झाली. मी आल्यानंतर समजलं. पण चोरीचा टायमिंग आहे सकाळी 7 ते 9:30च्या दरम्यान. कारण मी 3 वाजता आल्यानंतर बघितलं की घराला लॉक होता, लॉक नव्हता आणि चोरी करून तो दागिने घेऊन गेला आहे. त्यातला एक 3.75 तोळ्याचा गंठण, नेकलेस 1.5 तोळ्याचा, एक चैन, अंगठी, एक साधं मंगळसूत्र, पैंजण, 3 जोडवी, एक जोडवे ठेवलेलं आहे. त्यानंतर कानातलं रोख रक्कम 27,000 रुपये गेली.
रोख रक्कम काय गेली?
आणि मी आल्यानंतर 3 वाजता बघितल्यानंतर मग समजलं.
पोलीस ठाण्यामध्ये काय गुन्हा वगैरे दाखल केला?
त्यानंतर मी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. केस अजून घेतलेली आहे. तर त्यांनी ते युद्धपातळीवर काम करून आमचे सोनं आम्हाला मिळावं हे आम्हाला पोलिसांनी सहकार्य करावं.
1 जून हा सर्वाधिक वाढदिवस असणारा दिवस असतो. याचं औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष पंकजभाई शहा, शैलेश धारिया, माणिक लोहार आदी सदस्य उपस्थित होते. नुकतीच 10वी आणि 12वीच्या परीक्षांचा निकाल जाहीर करण्यात आला असून खेड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. 10वी आणि 12वी नंतर आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांची वाटचाल सुरू असते. त्यासाठी खेड शहरात असणाऱ्या रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलनं विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी JEE, NEET, B Arch, NATA, MHET, CET, CA, CS हे कोर्सेस सुरू केले असून त्यासाठी दिल्ली आणि कोटा येथील तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभणार आहे. या कोर्सेसचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची आठवडा निहाय नियोजित अभ्यासक्रमावर सराव चाचण्या घेण्यात येणार आहेत. योग्य नियोजन आणि मुबलक सरावासह प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देखील तज्ज्ञ शिक्षकांकडून देण्यात येईल. 12वी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री या विषयांच्या स्वतंत्र प्रयोगशाळा प्रशालेत उपलब्ध असून बाहेरील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज आणि परिपूर्ण असं वसतिगृह मेसच्या सुविधेसह उपलब्ध करून देण्यात आलंय. रोटरी स्कूल म्हणजे प्रत्येक वर्षी हमखास यश मिळवून देणारी संस्था म्हणून संपूर्ण कोकणात नामांकित आहे. अशा या परिपूर्ण शाळेत आपल्या पाल्यांना ॲडमिशन मिळावं म्हणून प्रत्येक पालक प्रयत्नशील असतात. अशा प्रकारे सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या शैक्षणिक संस्थेत 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी ॲडमिशन सुरू झालं असून त्याचा लाभ इच्छुक पालक आणि विद्यार्थ्यांनी घ्यावा. या संदर्भातील अधिक माहितीसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलकडे संपर्क साधण्याचं आवाहन रोटरी प्रतिष्ठान आणि रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलकडून करण्यात आलंय.
1 जून 2024 शनिवार रोजी दापोली न्यायालयाचे लघुलेखक श्री राजेंद्र सनगरे यांच्या सेवानिवृत्ती समारंभ निमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजयराव कदम आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. दिवाणी न्यायालय क स्तर दापोली येथील लघुलेखक श्री राजेंद्र सनगरे हे प्रदीर्घ प्रशासकीय सेवेनंतर 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या निवृत्ती समारंभास उपस्थित राहून मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पुढील आयुष्य निरोगी आणि सुखाचे जावो ही सदिच्छा व्यक्त केली. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, माजी आमदार सूर्यकांत दळवी, मनसे सरचिटणीस आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, सायली संजयराव कदम, दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक आणि तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दापोली नगरपंचायत नगराध्यक्षा ममताताई मोरे, माजी नगराध्यक्षा उल्का जाधव, माजी नगरसेवक नादिर रखांगे, सचिन गायकवाड, दिघे साहेब, अप्पा मोरे, साई देसाई, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तब्बल 63 तासांच्या मेगा ब्लॉकनंतर मध्य रेल्वेनं रविवारी दुपारी 3:30 पूर्वी ठाण्यातील आणि CSMT स्थानकावरील रुंदीकरणाचं काम पूर्ण केलं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून रविवारी दुपारी 1:12 टिटवाळ्यासाठी पहिली लोकल रवाना करण्यात आली. या मेगा ब्लॉकमुळे गेल्या 63 तासात तब्बल 930 लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या, तर लांब पल्ल्याच्या 72 एक्सप्रेस रद्द केल्या गेल्या. यामुळे काही एक्सप्रेस ठाणे येथे तर काही दादर येथे थांबवण्यात आल्या होत्या. ठाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातील प्लॅटफॉर्मचा विस्तार करण्यासाठी शुक्रवार, शनिवार आणि रविवार 3 दिवस जम्बो ब्लॉक घेतला गेला. रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर 5 नंबर फलाटावरून रेल्वे चालवून चाचणी घेण्यात आली. ठाण्यातील सर्वाधिक गर्दीचे फलाट क्रमांक 5-6 या कामामुळे जास्त जागा निर्माण झाली, ज्यामुळे एक्सलेटर लिफ्ट बसवणं सोपं होणार आहे. या ठिकाणी असलेल्या सध्याच्या सिंगल ब्रिजचं रूपांतर मोठ्या पादचारी पुलात केलं जाईल. जगभरातील हिंदू भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या तळघरात काही प्राचीन मूर्ती आणि इतर अवशेष सापडले आहेत. यात विष्णू आणि महिषासूर मर्दिनीच्या मूर्तीचा समावेश आहे. या मूर्ती 16व्या शतकातील असण्याचा अंदाज वर्तवला जातोय. पुरातत्व विभागाच्या माहितीनुसार तळघरात सापडलेल्या मूर्तीत महिषासूर मर्दिनी आणि विष्णू मूर्तीचा समावेश आहे. याशिवाय पादुका, काचेच्या बांगड्या आणि काही नाणी देखील या तळघरात सापडली आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सध्या संवर्धन तसेच सुशोभीकरणाचं काम सुरू आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन संवर्धन व्हावं यासाठी 73 कोटी रुपयांच्या आराखड्याचं काम सुरू झालंय. या अंतर्गत नवे बांधकाम हटवून जुनं रूप समोर आणलं जात आहे. अशातच मंदिर परिसरातील कान्होपात्रा मंदिराजवळ अंतर्गत भुयार आढळून आलं. 7 ते 8 फूट खोलीचं हे भुयार असल्याचं सांगण्यात येत असून मंदिर समितीचे मुख्य अधिकारी राजेंद्र शेळके यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी पाहणीसाठी मंदिरात पोहोचले आहेत. दरम्यान पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं 700 वर्षापूर्वीचं मूळ रूप समोर आल्यानंतर आता मंदिरातील 9 दरवाजे चांदीने चकाकणार आहेत. आदिती तटकरे यांनी आज पंढरपूर येथे श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं मनोभावे दर्शन घेतलं. तसेच यावेळी विठ्ठल मंदिराच्या गुप्त खोलीमध्ये सापडलेल्या व्यंकटेश आणि विष्णू यांच्या मूर्तीची पाहणी केली. यावेळी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील तसेच कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. काही दिवसापूर्वीच एका अल्पवयीन आरोपीनं आपल्या भरधाव पोर्शे कारनं दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेत त्या दोघांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर पुण्यातील वातावरण तापलं असतानाच आता पुन्हा एकदा अशीच एक घटना समोर आली. पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाची गाडी चालवणाऱ्या चालकानं एका दुचाकीस्वार महिलेला धडक दिली. सुदैवानं या अपघातात ही महिला थोडक्यात बचावली असून सुखरूप आहे. पुण्यातील नवले ब्रिजवर ही घटना घडली. या घटनेबाबत अधिक माहिती. पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाची गाडी चालवणाऱ्या चालकानं एका दुचाकीस्वार महिलेला धडक दिली होती. या अपघातातून ही महिला थोडक्यात बचावली. मात्र अपघात घडला तेव्हा संबंधित चालक हा नशेत असल्याची माहिती समोर आली. या प्रकरणात आता संबंधित कर्मचाऱ्यावर पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार आहे. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.